संकट जेव्हा येतात तेव्हा ती कधीही एकटी येत नाहीत. हातात हात घालून एकामागून एक येत राहतात, जणू काही आपली परीक्षाच पाहत असतात. याचा अनुभव उत्तर गोव्यातील नासनोळा गावात राहणाऱ्या दिनेश पटेकर यांनी घेतलाय. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेले पटेकर यांच्या डोक्यावरचं छप्पर आगीनं भस्मसात केलं. त्यामुळं मुसळधार पावसात त्यांच्या डोक्यावरचं छप्पर हरपलंय. ही दुर्घटना अठरा ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास घडली. पटेकर आणि त्यांच्या घरातील सदस्य नेहमीप्रमाणे सकाळी घराला कुलूप लावून कामावर गेले होते. इतक्यात ही दुर्घटना घडली. ऐन चतुर्थीच्या तोंडावर आलेल्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी सरकारला विनंती केली आहे. ऐकूयात काय म्हणताहेत पटेकर. माझं नाव दिनेश पटेकर, मी राहणारा नासनोळाचा. माझ्या घराला कशी आग लागली हे लक्षात येईना. सकाळी मी घर बंद करून कामावर गेलो होतो. बाजूलाच राहणाऱ्या भावानं मला फोन करून घरातून धूर येत असल्याचं सांगितलं. मी घरी येईपर्यंत आतमधून आगीच्या ज्वाळा भडकू लागल्या होत्या. घरातील सगळ्या वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. Bed, sofa set, T V, कपाटातील कपडे, कौलारू छताचं लाकूड जळाल्यानं डोक्यावरचं छप्पर हरपलंय. या आगीमुळं माझं साधारण पाच लाख रुपयांचं नुकसान झालंय. सरकारी अधिकाऱ्यांनी येऊन माझी परिस्थिती बघावी, सरकारनं मला मदत करावी अशी मी विनंती करतोय. माझ्याकडे पुन्हा घर उभारणं शक्य नाहीये. पाच लाख रुपये माझ्यासाठी खूप मोठी रक्कम आहे. एका बाजूनं मुसळधार पाऊस कोसळतोय आणि दुसऱ्या बाजूनं आगीनं माझ्या डोक्यावरचं छप्पर जाळून टाकलंय. कपाटात सोन्याच्या एक दोन वस्तू आहेत, त्या सुदैवानं सुरक्षित राहिल्या आहेत.
भांगर बीन कांय ना भितूर, भांगर तशें कांय ना, भांगर आसा भितूर, म्हटल्यार भांगराचे हेका तितले कांय ना, एक दोन वस्तू आसतल्यो भांगराच्यो, म्हटल्यार तितले भांगराचे हेका कांय जावंक ना.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.